हॅलो एव्हरीवन, आज आपण WeRmore Solution Private Limited कंपनीच्या हेल्थ फोर्स या प्रॉडक्टबद्दल, फूड सप्लिमेंटबद्दल माहिती करून घेणार आहोत. आता फूड सप्लिमेंटबद्दल माहिती सांगण्याआधी मला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत की ज्यावेळेला आम्ही फूड सप्लिमेंटबद्दल माहिती सांगतो, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की फूड सप्लिमेंट का घ्यायच्या, कारण आम्ही तर पूर्ण आहार व्यवस्थित घेतो, आम्ही दूध घेतो, सर्व भाज्या फळं खातो. परंतु आज जर आपण बघितलं तर जे आपण फळं किंवा भाज्या खातो, ह्या भाज्यांमधून आपल्याला पूर्ण म्हणजे जे प्रोटीन विटॅमिन मिळायला पाहिजे तेवढं मिळतं का? हा प्रश्न जर आपण स्वतःला विचारला तर आपल्याला कळेल की आज आपण जे भाज्या आणतो बाजारातून त्यामध्ये कितीतरी जास्त प्रमाणात आपले शेतामध्ये जे पेस्टिसाईड वापरलं जातं त्याचा अंश कुठेतरी आपल्या शरीरात येतो व त्याचा परिणाम इनडायरेक्टली आपल्या शरीरावर व्हायला लागला आहे. आणि मग आजकाल जे कॅन्सरसारखा आजार म्हणा किंवा बाकीचे जे आजार व्हायला लागले तर त्याचा परिणाम असा आहे की जो आपण आहार घेतोय तो आहार व्यवस्थित न घेतला गेल्यामुळं आपल्या शरीरात हे आजार होण्याचं प्रमाण वाढलं आहे. दुसरी गोष्ट, आज मॅक्झिमम आपले लोक हे स्वतः भाजीपाला पिकवत नाहीत. म्हणजे जे शहरात लोक राहतात तर हा भाजीपाला कुठून तरी गावातून आलेला असतो. तो आल्यानंतर एखाद्या कुठेतरी स्टोअरमध्ये म्हणजे कोल्ड स्टोरेजमध्ये साठवला जातो. तिथून नंतर तो मार्केटमध्ये येतो. मार्केटमध्ये आल्यानंतर आपण तो घरी आणतो. घरी आल्यानंतर पण लगेच कोण ते अन्न शिजवतं का? तर नाही, तर आपण ते फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण 1-2 दिवसांनी ती भाजी करायला जातो. ती भाजी करताना पण मॅक्झिमम आत्ता ज्या लेडीज आहेत त्या वर्किंग लेडीज आहेत, त्या वर्किंग लेडीज शक्यतो वेळ वाचवण्यासाठी कुकरचा वापर करतात, प्रेशर कुकरचा. मग त्याच्यामुळं काय होतं की हे जे आपण अन्न जे शिजवतोय त्या अन्नामधून जे पोषण मिळालं पाहिजे तेवढं मिळतं का आपल्याला? तर नाही. 100% आपण जे अन्न घेतोय ते फक्त आपण पोटभरीसाठी आपण तो अन्न वापरतो की एक वेळचं जेवण. दुसरी गोष्ट की आपण जो आहार घेतो, डायटिशियन आपल्याला सांगतात की सकाळ, दुपार, संध्याकाळ तर तुम्ही वरण खाल्लं पाहिजे, एक वाटी डाळ खाल्ली पाहिजे, पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, फळं घेतली पाहिजे. तर आपण हे सगळं घेतो का आपल्या आहारात? तर बऱ्याच वेळी म्हणजे होत नाही, आपला सगळा पूर्ण सकस आहार घेणं होत नाही. त्यामुळे देखील आपल्या कुठेतरी शरीरात पोषण कमी पडतं. तर आपल्या WeRmore Solution Private Limited कंपनीने आपल्यासाठी काही फूड सप्लिमेंट आणलेलं आहेत. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फूड सप्लिमेंट हे आपल्या भारतात अजून कोण जास्त यूज करत नाही, परंतु ही काळाची गरज आहे. आपण जर पाहिलं तर आपला भारत देश हा अमेरिका किंवा बाहेरच्या देशांपेक्षा 20 वर्षांना प्रत्येक गोष्टीमध्ये मागे असतो. आत्ता जर आपण बाहेरच्या देशांमध्ये बघितलं तर प्रत्येक व्यक्ती त्यांच्या डायनिंग टेबलवर ही फूड सप्लिमेंट असतेच, परंतु आज आपल्याला ह्या गोष्टीची गरज वाटत नाही. परंतु भविष्यात आपल्याला ह्या गोष्टीची गरज असणार आहे आणि आत्ता पण आहे, परंतु आपण ही गोष्ट मान्य करत नाही.
आता आपण जर फूड सप्लिमेंट बघितलं तर फूड सप्लिमेंटमध्ये आपल्याला जे पोषण मिळतं, म्हणजे तुमच्या शरीरात जी गोष्टची गरज आहे, म्हणजे आहारातून जी मिळत नाही ती तुम्हाला फूड सप्लिमेंटमधून मिळते. आता बघा, आपण दररोज डायटिशियन सांगतात की तुम्ही दररोज फळं खाल्ल्या पाहिजे, भाज्या खाल्ल्या पाहिजे, दूध पिलं पाहिजे, एक वाटी डाळ खाल्ली पाहिजे. आपण खातो का? तर नाही खाल्लं जात. तर त्यासाठी काहीतरी आपले जे फूड सप्लिमेंट आहेत हे कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये आपल्याला बनवलेले. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे की हेल्थ फोर्स ह्या फूड सप्लिमेंटबद्दल, तर आपली ही हेल्थ फोर्स जी फूड सप्लिमेंट आहे त्यामध्ये काय आहे तर शतावरी आहे, ज्येष्ठमध आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन बी आहे, पोटॅशियम आहे, झिंक आहे, त्याचबरोबर फॉस्फरस आहे. आता दुसरी गोष्ट, यामध्ये स्पिरुलिना नावाचा एक घटक वापरलेला आहे. स्पिरुलिना आपल्याला माहिती आहे. स्पिरुलिना म्हणजे ब्ल्यू ग्रीन आल्गी म्हणतात त्याला, जे समुद्राच्या तळाशी असतं, त्याला शेवाळ देखील म्हणतात. आता हे जे आहे ते आपण स्पिरुलिना सगळ्यांना माहिती आहे. 1 किलो फळं किंवा 1 किलो भाजी खाल्ल्यानंतर जेवढं प्रोटीन व्हिटॅमिन मिळायला पाहिजे तेवढं ह्या एका गोळीतून मिळतं आपल्याला. मग मला सांगा, तुम्ही दररोज 1 किलो फळं किंवा 1 किलो भाजी खाता का? तर 100% कुणीच खात नाही किंवा आपलं शरीर तेवढं पचवू शकत नाही, बरोबर? मग हे जे कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये तुम्हाला बनवलेलं आहे, तुम्ही इझिली एक गोळी खाऊ शकता. त्याच्याने काय होणार, तुमच्या शरीरात जी कमतरता आहे ती भरून निघते व जो बऱ्याच महिलांना थकवा, कंटाळा येतो, त्यांच्या शरीरात जो कमतरता असते ती भरून निघण्यास मदत होते. आता मी तुम्हाला सांगितलं आपल्या हेल्थ फोर्समध्ये काय आहे. तर आपल्या हेल्थ फोर्समध्ये जे व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन ए काय करतं तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतं, बरोबर? जर तुमची इम्युनिटी चांगली असेल तर तुमचं आजार पडण्याचं प्रमाण कमी होतं, त्याचबरोबर तुम्ही हेल्दी राहता. हेल्थ फोर्स घेतल्यामुळं आपले जे मायग्रेनचा त्रास आहे तो कमी होतो. थायरॉईडचा त्रास आपण जर बघितला तर आपल्या मॅक्झिमम महिलांना थायरॉईडचा त्रास आहे. तर थायरॉईडचा त्रास कमी व्हावा म्हणून जर ही फूड सप्लिमेंट घेतली तर आत्तापर्यंत आमच्याकडे मॅक्झिमम महिलांचे थायरॉईडची गोळी बंद झालेली आहे. त्याच प्रकारे आपल्याकडे vitamin B, vitamin B2, vitamin C हे सगळं ह्या आपल्या हेल्थ फोर्समधून आपल्याला मिळतं, जे आपण आपल्या आहारातून घेऊ शकत नाही. जर तुम्ही हे हेल्थ फोर्स ही फूड सप्लिमेंट जर तुमच्या दररोजच्या जर आहारात ठेवली, म्हणजे सकाळी एक संध्याकाळी एक अशी जर तुम्ही ती गोळी घेतली तर 100% तुम्हाला तुमच्या आहारातून ज्या गोष्टी मिळत नाही त्या गोष्टी मिळतील व तुमची आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. यासाठी आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुम्ही हेल्थ फोर्स ही आमची WeRmore सोल्युशनची फूड सप्लिमेंट चालू करा व थायरॉईड आहे, मायग्रेन आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे ते देखील लोक हे घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आणि केस गळतीचा त्रास कमी होतो, त्या स्किनला ग्लो येतो, असे बरेच याचे फायदे आहेत. असं आमचे हे WeRmore solution private limited कंपनीने, आमच्या विकास सरांनी, धनंजय पाटील सरांनी हेल्थ फोर्स ही फूड सप्लिमेंट आणलेले आहे व आम्हाला महिलांना, त्याचप्रमाणे अनेक लोकांना हे वरदान दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की सर्वांनी ही यूज करा. तुमच्या संपर्कातील जे लोक असतील त्यांना द्या. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.